जय भवानी बजरंग टीम की ओर से जर्सी नंबर 7 आए हैं पहली रेड. जो मौका मिला है उन्हें पहली रेड करने का, अब वॉक लाइन को पार करने में कामयाबी हासिल होती है क्या, वो की है तो शायद डिफेंस को हिलाने का प्रयास है पहली ही रेड में, तो फेक अटेम्प्ट जरूर दिखाई देंगे, पर किस प्रकार की ये मैच होगी वो अब थोड़ा सा संभ्रम में हम भी है, क्योंकि जिस प्रकार का खेल दोनों ही टीम का है, बड़े काबिल के तारीफ दोनों ही टीम है. जय भवानी टीम कडून स्वतः कॅप्टन लीडिंग रायडिंग साठी आलाय, राईट टू लेफ्ट अशा पद्धतीची चढाई.
चला मैदान क्रमांक 3 वर नवतरुण कारावी वर्सेस विघ्नहर्ता शहापूर. मैदानाचा ताबा घ्या. नवतरुण कारावी वर्सेस विघ्नहर्ता शहापूर. मैदान क्रमांक 2 वर चला पांडवादेवी रायवाडी वर्सेस मोरिया नागाव. आणि मैदान क्रमांक 4 वर चला नूतन हनुमान ढवळ वर्सेस वादळ खारीकवाडा.
मैदान क्रमांक 4 वर चला नूतन हनुमान ढवर विरुद्ध वादळ खारीकवाडा मुरुड आणि मैदान क्रमांक 2 वर पांडवादेवी रायवाडी मोरया नागाव. मैदान क्रमांक 3 वर नवतरुण कारावी विघ्नहर्ता शहापूर दुसऱ्या फेरीचे सामने आहेत. Dreamscricket.in च्या माध्यमातून पुन्हा एकदा आम्ही सूचित करतोय, फक्त 14 सबस्क्रायबर्स बाकी आहेत. 14 रिमेनिंग. 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण होण्यासाठी 14 बाकी आहेत. तर इथे मात्र चांगला डिफेन्स आढावा जय भवानी वाशी पेण संघाकडून आपल्याला पाहायला मिळाला. नवेदर बेली संघाचा एक गुण या ठिकाणी आपल्या खात्यामध्ये जोडला जातोय. 5चा डिफेन्स आहे, बोनस ऑफ असणार आहे जय भवानी पेण संघाच्या या रायडरसाठी. जर्सी नंबर 7 फुटवर्क चांगला आहे, परंतु अजून चांगला फुटवर्क अपेक्षित असणार आहे, कारण नवेदर बेली हा एक अनुभवी संघ आहे. अलिबाग तालुक्यामध्ये या संघाचं नाव मोठ्या अग्रगण्याने घेतलं जातं. असा नवेदर बेली संघ आपण एका बाजूला पाहतोय मैदान क्रमांक 1 वर. अलिबाग वर्सेस पेण अशा पद्धतीचं हे बॅटल आहे. समसमान गुणांचं हे बॅटल आपल्याला पाहायला मिळते. Jersey number 3 Sameer, only 9 remaining, फक्त 5 रिमेनिंग आहेत. Dreamscricket.in चे 1 लाख सबस्क्रायबर फक्त 4. चला आता तुमचे मोबाईल तुम्ही बाहेर काढायचे आहेत. फक्त 4 बाकी आहेत, 3 बाकी आहेत. Dreamscricket.in च्या माध्यमातून प्रेक्षकांना विनंती असेल, मैदानाच्या प्लीज बाहेर जायचंय. Only 2 remaining. 1 lakh subscriber dreamscricket.in च्या माध्यमातून. चला, ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आता सबस्क्राईब करायचं आहे. Only one remaining. 1 lakh. Deepak Shahbazkar Nagaon आणि तन्मय पाटील मल्याण या सर्वांना आम्ही इन्व्हाइट करतोय. आमच्या मंचावर यायचं आहे, तुमचा यथोचित मानसन्मान इथे केला जाणार आहे. अभिजित पाटील, संजू राठोड, दीपक शहाबाजकर आणि तन्मय पाटील मल्याण या माजी खेळाडूंचा इथे यथोचित मानसन्मान केला जाणार आहे. संजय सर, मैदान क्रमांक 1 वर आपण आहोत. ज्या पद्धतीची गर्दी दाटून आलेली आहे, खऱ्या अर्थाने या मॅचची या ठिकाणी उत्सुकता, या स्पर्धेची ज्या पद्धतीची इंटरेस्टिंग बाब आहे ती सर्व काही आपल्याला जाणून घेतली जात आहे. आणि खऱ्या अर्थाने आपण पाहतोय या कबड्डी स्पर्धेला चार चांद लावण्यासाठी आलेल्या सर्व रसिक प्रेक्षकांचे पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय. मैदान क्रमांक 3 वर विघ्नहर्ता शहापूर संघ इथे उपस्थित झालेला पंच मैदान क्रमांक 3 वर चला. अंपायर्स चला टॉस करून घ्या. मैदान क्रमांक 3 वर दोनही संघ तिथे उपस्थित आहेत. रात्रीचे 12:30 वाजलेले आहेत, त्यामुळे पंच चला कोऑपरेट करा. तुमचं सुद्धा कोऑपरेशन फार गरजेचं आहे. आता तुम्ही मैदान सोडायचं नाहीये, कारण आपल्याला एका निरंतरतेने एका कोणताही अडथळा न आणता या स्पर्धा आता पूर्ण करायच्या आहेत. आता दुसऱ्या फेरीचे सामने चालू झालेले आहेत, त्यामुळे दक्षता खेळाडूंनी सुद्धा घ्यायची आणि प्रेक्षकांनी सुद्धा घ्यायची आणि त्याच वेळेला अंपायर्सने सुद्धा घ्यायची आहे. मैदान क्रमांक 2 वर शेवटचा आणि अंतिम पुकार पांडवादेवी रायवाडी आणि मोरिया नागाव. पांडवादेवी रायवाडी, मोरिया नागाव, शेवटची 2 मिनिटं तुमच्यासाठी असतील. दोनही संघ उपस्थित नसतील तर दोनही संघांना बाद केलं तर काही हरकत नाही, कारण पांडवादेवी रायवाडी, मोरिया नागाव अलिबाग तालुक्यातीलच संघच आहेत, त्यामुळे तुम्ही इथे लवकरात लवकर उपस्थित व्हाल अशी आम्ही आशा बाळगतोय. मैदान क्रमांक 1 वर आपण जातोय. जय भवानी वाशी पेण संघाकडून अप्रतिम डिफेन्स, कॉम्बिनेशन टॅकल ज्याला म्हटलं जातं. 1 point for team Jai Bhavani Vashi Pen. नवेदर बेली संघ थोडासा अडचणींचा सामना करतोय पहिल्या हाफ मध्ये. ज्या खेळाडूकडे फुटवर्क आहे, एक्सपिरियन्स आहे, पण जय भवानी पेण संघाकडून जर्सी नंबर 7, 2चा defence, super tackle is on. एका खेळाडूला पकडा आणि 2 गुण मिळवा अशी नामी संधी आलेली आहे. चला मैदान क्रमांक 2 वर पांडवादेवी रायवाडी आणि मोरिया नागाव. पांडवादेवी रायवाडी, मोरिया नागाव, मैदान क्रमांक 2 कडे चला.
6 मिनिट मैदान क्रमांक 1 वर.
9 नंबर.
3 points, it's a super raid. 3 points for team Nave Beli. What a raid this is.
Hello, Nilesh Patil दादा कुठे प्रेक्षकात असतील तर त्यांनी मंचावर यायचं आहे. निलेश पाटील बामणगाव.
मैदान क्रमांक 2 कडे चला. मोरया नागाव संघ उपस्थित आहे. पांडवादेवी रायवाडी संघाला शेवटचा 1 मिनिटाचा अवधी
नाही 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 हो.
आले. Okay, thank you so much. चला पंच, मैदान क्रमांक 2 चा ताबा घ्या. अंपायर्स कोऑपरेट करा. मैदान क्रमांक 2 वर अंपायर पंच मैदानाचा ताबा घ्या. चला पास करून घ्या. बघा, ज्या ज्या खेळाडूंची मॅच झालेली आहे ना त्या खेळाडूंनी मैदानाच्या बाहेरून मॅचेस पाहायच्या आहेत. ज्या प्रेक्षकांना आम्ही वारंवार या ठिकाणी विनंती करतोय, जे मैदानामध्ये आलेले आहेत एकतर ते उभे राहतात आणि खाली सुद्धा बसत नाहीयेत. त्यामुळे आमच्या महिला वर्गाकडून कंप्लेंट्स येत आहेत की त्यांना मॅचेस पाहायला मिळत नाहीत. त्यामुळे या सर्व गोष्टी आहेत. तर सर्व रसिक प्रेक्षकांना विनंती करतोय, एकतर तुम्ही मैदानात आलात तर खाली बसून मॅचचा आस्वाद घ्या, अन्यथा मैदानाच्या बाहेर जाऊन बॅरिकेशनच्या बाहेरून त्या मॅचेस पहा. जर तुम्हाला तिथून सुद्धा दिसत नसेल तर dreamscricket.in चा चॅनल ओपन करा आणि त्या चॅनलवरून तुम्ही मॅच पाहू शकता.
धन्यवाद सर. मैदान क्रमांक 1 वर चालू सामना आपण होतो जय बजरंग बेली वर्सेस Jai Bhavani Vashi Pen. हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी शिवाई बांधड वर्सेस जय हनुमान सरी आपण तयार राहायचं आहे. मैदान क्रमांक 2 हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी चितबादेवी कुरुळ वर्सेस जय हनुमान सहानगोठी आपण मैदान क्रमांक 4 साठी तयार राहायचं आहे. मी पुन्हा एकदा चारही मैदानावरील आठही संघांना निमंत्रित करतोय. 1 वरील सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी शिवाई बांधण वर्सेस जय हनुमान सरी आपण तयार राहा. 2 साठी जय हनुमान उचाळे वर्सेस ओंकार विश्वी आपण तयार राहा.
3 साठी जय बजरंग रोहा वर्सेस गावदेवी वावे आपण तयार राहा. तर 4 साठी चितबादी प्रमाणात गर्दी आपल्याला पाहायला मिळते, परंतु व्यासपीठावरील देखील काही मान्यवर आहेत, महिला वर्ग आहेत, त्यांना देखील चारही मैदानावरील कबड्डी स्पर्धेचा आनंद मिळाला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आपलं सहकार्य खूप महत्वाचं आहे. जे दरवेळेला आपल्या माध्यमातून आम्हाला सहकार्य मात्र मिळत असतं ते आज देखील या ठिकाणी मिळालं पाहिजे. ही मात्र या ठिकाणी माफक अपेक्षा आपल्या समोर आम्ही व्यक्त करत आहोत. सुंदर मैदान क्रमांक 1 वर मात्र या ठिकाणी आपण सामना पाहतोय जो जय बजरंग बेली वर्सेस जय भवानी वाशी पेण या दोन संघांमध्ये मात्र सुरू आहे. हे आपल्या माध्यमातून झाली म्हणून आम्ही मंडळाच्या वतीनं विनोजी नाईक आपल्याला देखील धन्यवाद देणार आहोत. सुग्रास जेवण खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपण जेवणाची व्यवस्था केली म्हणून आपलं. चला मैदान क्रमांक 2 वर त्या ठिकाणी सामना पाहतोय पांडवादेवी रायवाडी वर्सेस मोरिया नागाव, तदनंतर जय हनुमान उचाडे वर्सेस ओंकार विश्वे आपण देखील तयार करायचं. इथे मात्र बेली काही वेगळं घडणार का? बोलता बोलता लोणाचा बोजा हा निश्चितपणे जय भवानी वाशी पेण या संघावर मात्र येऊन पडलाय. सूरज आता मात्र सूरज सालावकर चढाईसाठी या ठिकाणी येतोय. एक उत्तम चढाई बहादर म्हणून आपल्या संघासाठी अनेक वेळेला खेळ करणारा सूरज आज मात्र खूप दिवसांना या ठिकाणी आपला खेळ या मैदानावर करत असताना पाहतोय. कारण आज मुख्य टीम मधले अनेक मोहरे अर्थात बजरंग बेलीची या ठिकाणी अनुपस्थित असताना आपण पाहतोय. मात्र आज जबाबदारी सूरज असेल, भूषण असेल, या निश्चितपणे या खेळाडूंवर मात्र नक्कीच आज आपण पाहणार आहोत. मात्र ही जबाबदारी त्यांच्या माध्यमातून पार पाडली जाणार का? एक पेण तालुक्यातील महाबलाढ्य संघ म्हणून ज्या संघाकडे पाहिलं जातं असा संघ म्हणजेच जय भवानी वाशी पेण हा या ठिकाणी विजयस पात्र ठरणार की कदाचित चारी मुंड्याचीत केला जाणार, असे दोनही प्रश्न या ठिकाणी निर्माण होतात. परंतु पाहायचा आहे पुढील खेळ. मैदान क्रमांक 2 वर देखील आपण प्रशांत जाधव या खेळाडूला पाहतोय. रायगड जिल्ह्यातील एक नामांकित कबड्डीच्या चढाई बहादरांमध्ये ज्यांचा अग्रस्थानी आपण नाव पाहतो असा प्रशांत जाधव अर्थात मैदान क्रमांक 2 वर त्या ठिकाणी खेळ करताना पाहतोय. कारण मैदान क्रमांक 2 वरील चालू सामना पांडवादेवी रायवाडी वर्सेस मोर्या नागाव अशा या दोन संघांमध्ये आपण खेळत असताना पाहतोय. तर मित्रांनो, मैदान क्रमांक 3 चा जरी आपण विचार केला तर त्या ठिकाणी नवतरुण कारावी हा संघ पेण तालुक्यातील आहे, तर विघ्नहर्ता शहापूर अर्थात अलिबाग तालुक्यातील आहे. अर्थात त्या ठिकाणी नवतरुण कारावी हा देखील एक नामांकित संघ आहे. पहिल्या टॉप 10 मध्ये निश्चितपणे नवतरुण कारावी हा संघ देखील त्या ठिकाणी आपली भूमिका मांडत असतो. आणि आज मात्र बेलकडेच्या क्रीडांगणावर कशा पद्धतीने या ठिकाणी खेळ करणार आशा मात्र आहे आपल्या हितचिंतकांना. आणि अनेक नवतरुण कारावी या संघाचे हितचिंतक अर्थात अलिबाग तालुक्यामध्ये देखील आहेत, या विभागामध्ये देखील आहेत. नक्कीच खेळाला प्राधान्यक्रमाने या ठिकाणी खेळावर प्रेम करणारे अनेक हितचिंतक आहेत जे आज मात्र ही ही स्पर्धा पाहण्यासाठी मात्र आले. तर मैदान क्रमांक आपण 4चा विचार केला तर त्या ठिकाणी नूतन हनुमान ढवर अगदी बाजूचा संघ आहे, तर प्रतिस्पर्धी संघ आहे वादळ खारीकवाडा मुरुड. वादळ खारीकवाडा मुरुड हा देखील रायगड जिल्ह्यात एक टॉप मधील संघ आहे. अनेक वेळेला बक्षिसाचं पात्र ठरणारा संघ आहे. तळवली येथील कबड्डी स्पर्धेमध्ये देखील खऱ्या अर्थानं द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला वादळ खारीकवाडा संघ. अनेक बक्षिस या सत्रामध्ये देखील वादळ खारीकवाडा या संघाने मात्र मिळवले आहेत. अर्थात आपल्या कर्तृत्वावर विश्वास पाहिजे मित्रांनो. अनेक कर्तबगार खेळाडू या ठिकाणी आपला खेळ मात्र करत असताना पाहतोय. एक साठी पुन्हा एकदा आपण येतोय मैदान क्रमांक 1 वर बजरंग बेली वस जय भवानी वाशीपेठ. समीर पाटील चढाईसाठी मात्र येतोय. पाहायचा खेळ अर्थात या दोन संघांमध्ये जय बजरंग बेली वस जय भवानी वाशीपेठ. खेळ कबड्डीचा तुमच्या आमच्या आवडीचा आणि अशीच खऱ्या अर्थानं आवड जोपासण्यासाठी सवड काढून आलेला माझा मायबाप रसिक प्रेक्षक वर्ग मोठ्या उत्सुकतेने ही कबड्डी स्पर्धा मात्र पाहतोय. मित्रांनो,
आता काय सांगायचं आता? आम्हाला बरोबर आहे, पॉईंट आहे ते आता. थांब, पॉईंट आहे आता, थांब.
धाविर क्रीडा मंडळ बेलकडेचे माजी खेळाडू अभिजित पाटील कुरुळ. क्रमांक 1 वर नवेदर बेली आणि वाशी पेण संघ आपण पाहतोय. मैदान क्रमांक 2 वर पांडवादेवी रायवाडी आणि मोरया नागाव संघ आपण पाहतोय. मैदान क्रमांक 3 वर कारावी आणि शहापूर आपण पाहतोय आणि खारीकपाडा विरुद्ध ढवर असा सामना आपण पाहतोय. मैदान क्रमांक 1 वर आपण आल्यानंतर पाहतोय जय भवानी वाशी पेण संघाकडून अप्रतिम संघाने 13 गुणांनी तो सामना जिंकलेला आहे.
बोनस बोनस
विजयी संघाचा अभिनंदन. मैदान क्रमांक 4 वरील होणारा
हो रे, उठल हो, थांब.
मैदान क्रमांक 4 वर पुढील होणारा सामना चितबादेवी कुरुळ विरुद्ध जय हनुमान सहान गोठे. शेवटचा आणि अंतिम पुकार मैदान क्रमांक 4 साठी चितबादेवी कुरुळ विरुद्ध जय हनुमान सहान गोठे.
येडा.
2 गुणांची आघाडी आणि 2 गुणांची पिछाडी असलेले दोनही संघ या ठिकाणी आपण प्रत्यक्षदर्शी पाहतोय. सुयोग सालावकर मात्र चढाईसाठी येतोय की रायगड जिल्ह्यातील नामांकित खेळाडू, असे अनेक खेळाडू मित्रांनो या ठिकाणी आजच्या कबड्डी स्पर्धेमध्ये आपण पाहतोय, जो आपला खेळ मात्र या मैदानावर मात्र व्यक्त करणार, मैदानावर मात्र आपला खेळ आपल्या समोर मात्र मांडणार आणि खऱ्या अर्थानं अनेक हितचिंतकांची शाबासकी मात्र मिळवणार. पाहायचंय सामना संपायला शेवटची 5 मिनिटे आणि अजून देखील 2 गुणांची आघाडी आपण बजरंग बेली या संघाकडे पाहतोय. कोण होणार पुढच्या फेरीचं पात्र संघ जो खऱ्या अर्थानं या मैदानावर आपला खेळ एक चांगल्या पद्धतीनं करणार आणि गुणांची आघाडी मात्र मिळवणार, तो संघ निश्चितपणे पुढच्या फेरीमध्ये म्हणजेच क्वार्टर फायनल मध्ये प्रवेश पात्र ठरणार.
हा कोपऱ्याला कोपऱ्याला त्या कोपऱ्याला.
दुसरी फेरी असल्या कारणानं त्या ठिकाणी ही अर्थात प्री क्वार्टरची फेरी आहे, तिसरी फेरी ही निश्चितपणे क्वार्टर फायनलची फेरी असणार आहे. समीर पाटील चढाईसाठी 2 गुणांची आघाडी मात्र या ठिकाणी कायमस्वरूपी ठेवणार की अजून वाढवणार की कदाचित या ठिकाणी प्रतिस्पर्धी संघ म्हणजे जय भवानी वाशीपेठ हा प्रतिस्पर्धी संघावर मात करण्यासाठी पुन्हा एकदा आपले आक्रमक प्रयत्न मात्र करणार का, असे काहीसे अनेक प्रश्न हितचिंतकांच्या मनामध्ये निश्चितपणे घर करत असताना इथे मात्र समीर पाटील यशस्वी ठरणार का? कारण अनेक वेळेला आपण पाहत असून एक चांगला गुण समीर पाटील मात्र या ठिकाणी घेतोय. एक अनुभवी खेळाडू म्हणून समीर पाटील बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. अनेक वेळेला अनेक स्पर्धांमध्ये एक चांगली भूमिका नेहमीच आपण समीर पाटीलच्या माध्यमातून पाहिली किंवा त्यांनी मांडलेली देखील पाहिली आणि आता मात्र या संघामध्ये प्रत्यक्ष आपला खेळ व्यक्त करत असताना आता मात्र 7 नंबरची जर्सी प्रदान केलेला पेण वाशी येथील खेळाडू इथे मात्र अगदी रिक्त हस्ते स्वतःच्या प्रांगणामध्ये परत असताना आपण पाहतोय.
नाही रे,
इकडे सुद्धा आपण पाहतो मैदान क्रमांक 2 साठी आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी नेहमीच
सांगितले 4 मिनिटं थांब थांब.
आम्हाला सहकार्य करणारे आदरणीय विठ्ठल पाटील सर म्हणजेच VR Patil sir, अर्थात निवृत्त शिक्षक आहेत. ज्ञानदानाचं पवित्र कार्य ज्यांच्या माध्यमातून केलं गेलं, अनेक विद्यार्थी ज्यांच्या अध्ययन अध्यापनाच्या माध्यमातून घडले, असे आदरणीय VR Patil sir आपलं देखील मनपूर्वक स्वागत. लक्षात घ्या, 4 वर देखील दोन्ही संघ त्या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपण पाहतोय मैदान क्रमांक 4 वर चितबादेवी कुरुळ वर्सेस जय हनुमान सहानगोठी हा सामना त्या ठिकाणी मैदान क्रमांक 4 वर खेळला जातोय. दोनही संघ अर्थात 4 वर उपस्थित झालेले आहेत. सामनाधिकारी आपण गेलात का? मैदान क्रमांक 4 वर सामनाधिकारी आपण चला आणि लगेचच तो सामना मात्र सुरू करायचा आहे. निश्चितपणे आतापर्यंत मैदान क्रमांक 1 वरील दोनही सामन्यामध्ये आपण तर मात्र पांडवादेवी रायवाडी, मित्रांनो जर पांडवादेवी रायवाडी हा संघ यावर्षीच्या या सीझन मध्ये पाहिला तर जवळपास 5 ते 6 फायनल, तिकडे बोला 3 वर 4 वर स्कोरर सामनाधिकारी पाहिजे का? मधलं पब्लिक काढायचं आहे का? ओके चला मित्रांनो, मैदान क्रमांक 1 आणि 4 च्या मध्ये जे प्रेक्षक आहेत 1 आणि 4 च्या मध्ये जे प्रेक्षक आहेत त्यांनी प्लीज आत्ताच बाहेर पडा, बाजूला व्हा. विनंती आहे स्वयंसेवक आपण त्यांना त्या कल्पना देते ना. मैदान क्रमांक 1 आणि 4 च्या मध्ये जे प्रेक्षक आहेत त्यांनी बसून तरी घ्या किंवा मागे तरी थांबलात तरी बरं होईल प्लीज, पण तो उभे राहू नका, पण तुम्ही स्वतः त्रास करून घेऊ नका, मागे थांबा ना तिकडे. इकडे ग्रीन नेटवर आपण बसून घ्या चांगल्या पद्धतीनं. मैदान क्रमांक 1 2 3 4 चारही मैदानावरील आपल्या सामने चांगल्या पद्धतीनं पाहता येईल. फक्त आपण प्रामाणिकपणे बसून त्या ठिकाणी कबड्डी स्पर्धा पाहणं गरजेचं आहे, हे आपण लक्षात घ्या. आणि आपण प्लीज बसायला हरकत नाही, आपण बसून घ्या. अभिजित बसवा ना, आता आम्ही सांगतोय, आता तुम्ही तुमचं काम करा.
हॅलो, अनिल पाटील, अनिल पाटील यांना विनंती आहे की जे पंच जेवायचे असतील त्यांनी कृपया त्यांना जेवणाच्या ठिकाणी पाठवायचं आहे, कारण जे लोक जेवण बनवतात विनोद नाईक आणि कंपनी त्यांना सुद्धा कबड्डी बघायला इकडे यायचं आहे. तर कृपया अनिल पाटील तुम्हाला विनंती आहे, जे कोण जेवायचे पंच बाकी असतील त्यांनी लवकरात लवकर जेवायला जायचं आहे. विनोद नाईक यांनी या ठिकाणी एकदम उत्कृष्ट असं काम केलेलं आहे. धावीर क्रीडा मंडळ बेलकडे यांच्याकडून आम्ही त्यांचे शतशः ऋणी आहोत.
मैदान क्रमांक 3 ची स्कोरशीट आपल्या हाती आलेली आहे. नवतरुण कारावी आणि विघ्नहर्ता शापूर या दोन संघामध्ये झालेल्या सामन्यामध्ये नवतरुण कारावी संघ 16 गुणांनी विजयी झालेला आहे. विजयी संघाचं अभिनंदन. आणि जय बजरंग रोहा आणि गावदेवी वावे मैदान क्रमांक 3 साठी चालायचं आहे. जय बजरंग रोहा, गावदेवी वावे मैदान क्रमांक 3 साठी चालायचं आहे. मैदान खाली आहे, मैदान क्रमांक 3 चा ताबा घ्यायचा आहे.
हॅलो, मी सरपंच संजय पाटील यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या इथे समालोचक म्हणून काम करत असलेले आणि आपल्या मंडळावर सतत त्यांचं प्रेम असणारे संजय कोईलकर यांचा.